नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज बघा आपण गाजराचा हलवा करणार आहोत. मला गाजराचा हलवा येत नाही, बट मी माझी मम्मी करायची तेव्हा मी बघत होते, तर मी तसा ट्राय केला. माहीत नाही आता कसा होणार. आणि मी ते गाजर एकदम स्वच्छ धुवून घेतले होते आणि मी समोर shauryaला बोलत होते, तो कॅमेरा सेट करत होता. तर मला म्हणत होता मम्मी बस का, तर म्हटलं ठीक आहे राहू दे तिथे. आणि मी तोपर्यंत गाजर किसत होते. आणि shauryaचा आज मॅथचाही एक्झाम होती, तर मॅथ म्हटलं की त्याला एकदम इझिली असते, त्यामुळे खुश होता तो. आणि आता त्याची उद्या हिंदीची एक्झाम आहे, तर आज खूप वेळ त्याला टाईम द्यावा, मला खूप टाईम द्यावा लागणार आहे, कारण त्याला हिंदी म्हटलं की खूप हार्ड जातं. आणि तेच आमचं चालू होतं की मी त्याला विचारत होते shaurya उद्या कशाची एक्झाम आहे, तर तो त्याचं सगळं लक्ष ते गाजराकडेच होतं. आणि मी माझ्या डोक्यात हा विचार चालू होता की माझी मम्मी पाच सहा जणांचा गाजराचा हलवा करायची, तर कसं एवढे गाजरं कसं किसत असेल, कारण मी तीन चारच किसले तर माझा हात असं दुखत होता. आणि shaurya पण तसंच करत होता, मी जसं करते तसं shaurya acting करत होता. आणि मी shauryaला म्हटलं की तुला आवडतो का गाजराचा हलवा, तर म्हणे हो आवडतो मला. तर चालू होतं आमच्या दोघांचं. आणि shauryaचे पप्पा ऑफिसवरून आले होते दुपारी, तर ते म्हटले मी थोडंसं पडतो, तर ते झोपले होते. आणि shauryaचं आणि माझं चालू होतं इकडे गाजराचा हलवा करणं. shaurya paper त्याचा साडेआठला, साडेआठ ते साडेआठला जातो तो, तर नऊ ते अकरापर्यंत पेपर होता त्याचा. आणि बाराला स्कूल सुटणार होती, तर हे सगळं आमचं बाराच्या नंतर चालू होतं. आणि हे बघा खूप हाताला त्रास होत होता गाजर किसून किसून, आणि एकदाचे झाले किसून. आणि मग मी इकडे कढाई गॅसवर गरम करायला ठेवली. आणि हा बघा गाजर किती असे लालसर गाजर होते, खूप छान होते, गावरान होते. काल मी मार्केटमध्ये गेले तर तेव्हा मला भेटलेले. शक्यतो गावरान कधी भेटत नाही, पण काल भेटले मला, मी लगेच घेतले. म्हटलं तसे खाऊ, कारण तसे खाल्ले तरी ते गोडच होते आणि हलवा करून खाल्ला तरी खूप छान. तर मी थोडे उर म्हणजे थोडे राहिले होते म्हणून त्याचा गाजराचा हलवा करून टाकला. आणि एक दोन आम्ही असेच खाल्ले होते काल.
तर हे बघा, मी सगळ्यात पहिले तूप टाकलं आणि तूप टाकल्याच्या तूप थोडंसं गरम झालं आणि त्याच्यानंतर तो किसलेले गाजर मी त्यात टाकले. आणि तुम्ही अशीच प्रोसेस करता का मला नक्की सांगा. मला काही जास्त एवढं जमत नाही. आणि मी हे गाजराचा जो किस केलेला आहे तो तुपामध्ये असं पूर्ण फ्राय होऊन देते. मला पंधरा मिनिट लागलं, लो म्हणजे लो हीट मीडियम याच्यावर पंधरा मिनिट मी एकदम असं फ्राय होऊन दिले. तर बघा किती लालसरी खूप छान होते गाजर. आणि मी सांगत होते की दहा पंधरा मिनिट फ्राय होऊ द्यायचं, तर मी हो पंधराच मिनिट, मला पहिले वाटले दहा मिनिटात फ्राय होईल, पण नाही झालं. तर मग मी पंधरा मिनिट ठेवलं नंतर. तर नंतर असं छान फ्राय झाला होता. आणि मी त्यामध्ये तूप खूप सारं टाकलं होतं, कारण तूप म्हणजे तूप टाकलं की थोडंसं टाकलं की तो फ्रायच होत नव्हता. तर मग मी आणखी तूप त्यामध्ये टाकलं आणि नंतर तो मग फ्राय होत चालला होता. तर बघा छान असं त्याचं प्रमाण कमी कमी दिसायला लागलं की समजायचं फ्राय होतोय. तर हो फ्राय होत होता. आणि तुम्ही म्हणजे गाजराचा हलवा असंच करता की मला नक्की सांगा. मी तर असंच इझिली करते. आणि मी यामध्ये लास्टला म लास्टला दूध हो टाकते. गरम थोडंसं दूध गरम होतं तर गरम टाकणार होते. आणि काजू बदाम पेस्ट हे तर सगळेच टाकतात, तर मी काजू बदाम पेस्ट टाकली होती थोडीशी. आणि नंतर दूध जास्त काही लागलं नाही, थोडंसंच. आणि मी बघत होते की फ्राय झालं की नाही, बट नव्हतं झाला फ्राय. तर आणखी मी पाच मिनिट ठेवला, तर नंतर छान फ्राय झाला होता. आणि मुलांचे एक्झाम म्हटलं की पॅरेंट्स लोकांना जास्त टेन्शन असतं, मुलांना काही नसतं. मुलं फ्री असतात, बट पॅरेंट्स लोकांनाच टेन्शन येतं त्यांच्या एक्झामची. हो, मला तर खूप येतं. आणि त्यात उद्या shauryaचा हिंदीची एक्झाम आहे. मला तर खूपच येतं, कारण हिंदी त्याला खूप हार्ड जाते. बघू आज मी त्याच्याकडनं भरपूर काही लर्न करून घेतलं आहे.
आणि म्हणजे पूर्ण बुकच हे करून घेतलं त्याच्याकडनं. बघू आता उद्या काय करतोय तो. आणि तुमच्या मुलांनाही तसंच होत असेल इंग्लिश आणि मॅथ. आजचं कसं सी बी एस सी असल्यामुळे सगळ्यांना मॅथ आणि इंग्लिश इझी जाते, कारण त्यावर जास्त भर दिला जातो. आणि मराठी हिंदी मुलांना, बऱ्याचशा मुलांना म्हणजे हार्डच जाते. बट असं नाही की इंग्लिश आणि मॅथ इझी जातं आहे म्हणून तेच हे करायला पाहिजे, नाही, हिंदी आणि मराठी पण आ आलीच पाहिजे. तर मी shauryaला नेहमी हिंदी आणि मराठी पहिले त्याचाच होमवर्क घेत असते, नंतर मॅथ आणि इंग्लिश. कारण मॅथ आणि इंग्लिशचं पहिले घेतलं की तो हिंदी आणि मराठीचा करतच नाही. म्हणून मी पहिले हिंदी आणि मराठी, नंतर मग इंग्लिश आणि मॅथ. इंग्लिश आणि मॅथचा घ्यावाही लागत नाही, तोच घे स्वतःच करतो. बट हिंदी आणि मराठीचा मला घ्यावा लागतो. आणि आणखी आता shauryaचे एक्झाम मला वाटतं दहा तारखेपर्यंत त्याची एक्झाम आहे. आणि नंतर परत त्याला दहा दिवस स्कूल आहे आणि नंतर परत मला वाटतं सुट्टी आणि त्यानंतर परत स्कूल. आणि आता बघा आपला गाजर पूर्ण फ्राय झाला आहे. त्याची क्वांटिटी खूप कमी झाली, याचा अर्थ ते पूर्णपणे फ्राय झालेलं आहे. आणि बघा मी थोडंसं गरम दूध आहे तर ते दूध ओतत आहे त्यामध्ये. आणि पूर्ण परत पूर्ण दूध आटेपर्यंत म्हणजे पूर्ण कोरडा होईपर्यंत मी कमी हीटवरच ठेवणार आहे. आणि मग आपला गाजराचा हलवा रेडी आहे. तर मी असाच करते एकदम इझिली. तर बघा छान दिसतोय. त्यामध्ये दूध टाकल्याच्या नंतर बघा किती छान दिसते ना. आणि त्यानंतर मग मला shauryaचा होमवर्क घ्यायचा होता थोडासा, तर मग मी तो होमवर्क पण घेतला आणि <clears throat> हिंदीचं थोडंफार त्याला लर्न पण करायला लावलं. तर करतो तो, असं नाही, पण बसावं लागतं त्याच्याजवळ. तर तो मला स्वर आणि व्यंजन सांगत होता. इथे आमच्या दोघांचं चालू होतं. त्याचे पप्पा निवांत झोपले होते, त्यांना काही नाही. आणि सांगतो तो, बट त्याला घेऊन बसावं लागतं.
आणि बघा आपला आता इथे गाजराचा हलवा, दूध त्यामधलं आटतच आलं आहे. आणि मी आता जो तोपर्यंत मी shauryaच्या पप्पाला उठवते, कारण उठल्याच्या नंतर पाच दहा मिनटं बसतील ते, नंतर नाहीतर लगेच दिलं तर मला चोरडतील. आणि बघा इथे कसे झोपलेत ते. म्हटलं गाजर गाजराचा हलवा रेडी आहे चला, तर म्हटले ठीक आहे चला. आणि आपला गाजराचा हलवा इथे रेडी आहे, तीन डिश. यमी
यमी.
आणि shauryaला आवडला. बघा हिंदीचं बुक समोरच आहे त्याच्या.
यमी.
तर त्याला पण आवडला आणि सचिनला पण आवडला. छान झाला, मला तर आवडणारच कारण मीच केला होता तो, हो की नाही. तर आणखी असाच एक नवीन ब्लॉग घेऊन आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करा.
Okay, bye.
Bye.